एम I D सीच्या संदर्भामध्ये पत्रकारांनी काही माहिती सांगितली, परंतु त्या माहितीच्या मध्ये काही चुकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये सर्वांसमोर आल्यात असं मला त्या ठिकाणी वाटतंय. उतरवली वडगाव एम I D सीच्या संदर्भात एकोणीसशे ब्याण्णव साली ॲक्विजिशन झालं होतं आणि त्यानंतर प्रामुख्याने दोन हजार आठ नऊ नंतर हा प्रकल्प व्हावा म्हणून मी स्वतः शेतकरी म्हणून त्या प्रकल्पाचा प्रकल्पग्रस्त म्हणून माझी स्वतःची मागणी होती की शेतकऱ्यांना घेऊन उतरवली भोर तालुक्यामधली जर परिस्थिती पाहिली तर उद्योगधंदे पूर्ण गेलेले आहेत आणि तरुणांना नोकऱ्या नाही आहेत आणि उद्या जर तालुक्याच्या जडणघडणीसाठी जर एम I D C तिथं झाली तर त्याचा फायदा निश्चित स्वरूपामध्ये तालुक्यातल्या तरुणांना, शेतकऱ्यांना आणि सर्वांनाच होईल. कारण मोठ्या प्रमाणामध्ये भोर तालुक्यातले नागरिक हे विस्थापित होऊन आज पुण्यापासून सगळ्यात जवळचा तालुका आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची उपलब्धता आहे, नॅशनल हायवे दोन दोन गेलेले आहेत, मोठा नॅशनल हायवे गेलेला आहे, तरी पण तालुक्याचा विकास होत नाही. आणि त्याच्यासाठी जर खरी परिस्थिती पाहिली तर सर्वच तालुक्यांमध्ये उद्योग व्यवसाय झाले आहेत. आपल्या शेजारी खंडाळा तालुक्यामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये एम I D C झाली आणि आपल्या दहा पंधरा वर्षामध्ये त्या तालुक्याचा कायापलट झाला. या उतरवली वडगाव एम I D सीसाठी वेळोवेळी शासनाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या समक्ष शेतकऱ्यांबरोबर बैठका घेतल्याने आमची भूमिका आजही आहे की तिथे एम I D C व्हावी. दोन हजार बावीसला या संदर्भामध्ये प्रशासनाने या संदर्भातला प्रस्ताव की शासनाची भूमिका की जिथे एम I D C होत नाही तर ते प्रकल्प कॅन्सल करून नवीन प्रकल्प हाती घ्यावे, परंतु असा या संदर्भामध्ये जेव्हा चर्चा झाली त्यावेळेस त्या त्या संबंधित अधिकारी, ज्या प्रकल्प अधिकारी पठारे मॅडम आहेत त्यांच्याशी पण मी तीन चार वेळा बैठक केली. मंत्रिमंडळ मंत्र्यांचे पी एस आणि जॉईंट एम डी यांच्याशी पण समक्ष बै बैठक घेऊन की हा प्रकल्प आम्हाला एम I D सीची गरज आहे. निवडणुकीच्या काळातपेक्षाही निवडणुकीच्या अगोदर आणि निवडणुकीनंतर पण आता विद्यमान आमदार महायुतीचेच शंकर मांडेकर आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याशी समक्ष आम्ही सर्वांनी बैठक घेऊन की याच्या संदर्भात एम I D C इथं उतरवली वडगावमध्ये व्हावी. जिथं एम I D C होती आजही ती जमीन ही माळरान आहे, जिथं रेडी रेकनरनुसार शासनाच्या लँड ॲक्विजिशन ॲक्टनुसार जो मोबदला मिळणार आहे तो शेतकऱ्यांना चांगला मिळावा आणि तिथं उद्योग व्यवसाय व्हावा, जेणेकरून तालुक्यातल्या सर्वच तरुणांना असेल किंवा नागरिकांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे शेत वार्ताहरांनी जी भूमिका मांडलेली आहे की कोरे पे उतारे करावे, आमची त्याला स्पष्ट त्याचा संदर्भात विरोध आहे. आम्ही त्या त्या अधिकाऱ्यांकडे त्याच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे.
येत्या अधिवेशन काळ आहे. आदरणीय अजितदादांनी आम्हाला सांगितलं होतं की अधिवेशन काळात मंत्री महोदय असतील, संबंधित अधिकारी येतील, त्यामुळं या तीन दिव आठवड्याच्या ब अधिवेशन काळामध्ये याच्या संदर्भात मध्ये बैठक होणार आहे. त्यामुळं तालुक्यातमध्ये किंवा बाकीच्या ठिकाणी ज्या याच्या संदर्भातला संभ्रम तयार केला गेला आहे तर तो पूर्णतः काढावा. आम्हाला तिथे एम आय डी सी पाहिजे आणि ती निश्चित स्वरूपामध्ये त्या ठिकाणी होईल, हीच आपणा माध्यमातून सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. हा ताई, हा ताई.
एक काम माझ्याकडे आलंय जे अप्रूव्ह होतं, तर त्यांनी.